शेतकरी मित्रांनो नमस्कार. सोयाबीन पिकासाठी दुसरी फवारणी घेत असताना कोणती घेतली गेली पाहिजे आणि दुसऱ्या फवारणीमध्ये आपण कोणती औषधं वापरली गेली पाहिजे जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त रिझल्ट येईल आणि चांगल्या प्रकारे फायदा झालेला दिसून येईल, याबद्दलची सगळी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे की सोयाबीनला दुसरी फवारणी घेत असताना नेमकी केव्हा घ्यायची आहे. ज्यावेळेस आपलं सोयाबीन पीक साधारणपणे 40 ते 45 दिवसांचं होईल, म्हणजे ज्यावेळेस आपल्या सोयाबीनला साधारणपणे 5 ते 10% फुलं लागायला सुरुवात होत असते, तर त्यावेळेस आपल्याला दुसरी फवारणी घ्यायची आहे. वेळ त्यामध्ये लक्षात घ्या सगळ्या शेतकऱ्यांनी, कारण वेळ अतिशय गरजेचा आहे. तुम्ही भलेही किती महागाचे जरी औषधं वापरले, पण जर तुमच्याकडून जर फवारणीचा जर वेळ चुकला तरी तुम्हाला त्या औषधांचा बिलकुलही रिझल्ट येणार नाही आणि फायदा पण होणार नाही. साठी वेळ अतिशय महत्त्वाचा आहे. वेळेत सांगितलेल्या वेळेतच आपल्याला ही फवारणी करायची आहे. आता दुसरी फवारणी करत असताना काही 2 ते 3 बाबी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. एक पहिली गोष्ट म्हणजे की फुलांची संख्या जास्तीत जास्त कशी वाढेल याच्यासाठी आपण त्या औषधांचा वापर करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की अळी नियंत्रण जास्त दिवस कशी कव्हर होईल, कारण एकदा जर दुसरी फवारणी झाली तर डायरेक्ट शेवटची फवारणी आपण शेंगा लागल्यानंतर करणार आहे 60 ते 70 दिवसांनी. याच्यासाठी दुसऱ्या फवारणीमध्ये चांगलं कीटकनाशक वापरायचं आहे जेणेकरून जास्तीत जास्त दिवस आपल्या पिकामध्ये अळी येऊन देता कामा नये, कारण जर अळी जर नंतर आली तर खूप मोठ्या प्रमाणात नुकसान वगैरे होऊ शकतं. ह्या दोन गोष्टी आपल्याला आवश्यक लक्षात ठेवायचं आहे फवारणीचं कॉम्बिनेशन करताना. आता दुसरी फवारणी घेत असताना शेतकरी मित्रांनो, फुलांची संख्या वाढवण्यासाठी सगळ्यात चांगलं रिझल्ट देणार म्हणजे की टाटा बार आहे. म्हणजे एकदम अतिशय स्वस्तात मस्त चांगले त्याचे रिझल्ट मिळतात. याच्यासाठी आपल्याला टाटा बारचा वापर करायचा आहे. जो काही आपला 15 लिटरचा पंप असेल, 15 लिटरच्या पंपासाठी आपल्याला टाटा बार वापरत असताना 40 ml वापरायचा आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, बऱ्याच वेळेस अनेक शेतकऱ्यांची सोयाबीन खूप मोठ्या प्रमाणावरती वाढली जाते, म्हणजे खूप माजली जाते विनाकारणची, म्हणजे विनाकारण ती वाढली जाते, तिला फुलंही कमी लागतात, फुटवे कमी असतात आणि शेंगाही नंतर कमी लागतात. तर अशा वेळेस शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या फवारणीमध्ये जी काही आपली पिकाची होणारी जी काही व्हेजिटेटिव्ह ग्रोथ असते ही आपण जर थांबवली तर पुढे जाऊन जास्तीत जास्त फुलं लागण्याचे त्यामध्ये चान्सेस असतात. तर याच्यासाठी आपल्याला सिजंटा कंपनीचं जे काही कल्टर येतं तर त्याचा वापर करायचा आहे. कल्टरचा वापर करत असताना 15 लिटरच्या पंपासाठी आपल्याला 5 ml वापरायचा आहे. जर आपण दुसऱ्या फवारणीमध्ये जर कल्टरचा वापर केला तर जी काही अनावश्यक होणारी जी काही झाडाची वाढ असते ती थांबली जाते. परिणामी थांबलेली वाढ झाडाची वाढ थांबल्यानंतर जास्तीत जास्त फुलं पण निघले जातात आणि जे जे काही फुटवे वगैरे असेल ते फुटव्यांची संख्या पण वाढायला मदत होत असते. अशा प्रकारे दोन्ही पद्धतीने फायदे कल्टरचे होत असतात. तर याच्यासाठी कल्टर वापरायचा आहे, 5 ml वापरायचा आहे. पण जर एखाद्या शेतकऱ्याची ऑलरेडी खूपच हलकी जमीन आहे आणि त्याच्या शेतामध्ये सोयाबीन दरवर्षी वाढतच नाही तर अशा वेळेस त्या शेतकऱ्यांनी कल्टरचा वापर करू नका, फक्त टाटा बारचाच त्यामध्ये वापर करा. तसेच शेतकरी मित्रांनो, याच्यासोबत आपल्याला वापरत असताना अळी नियंत्रणासाठी जे काही आदामा कंपनीचं बेराझाड येतं तर त्याचा वापर करायचा आहे. कारण बेराझाडची जर आपण एकदा फवारणी घेतली तर कमीत कमी 25 ते 30 दिवस आपल्या पिकामध्ये आळी वगैरे येऊन देत नाही आणि जास्त महागाई जात नाही आणि स्वस्त नाही, म्हणजे मीडियम रेंजमध्ये येणारे हे कीटकनाशक आहे. तर याच्यासाठी त्याचा वापर करा. बेराझाईडचा वापर करत असताना 30 ml वापरायचा आहे. एक शेतकरी मित्रांनो, तुम्ही बेराझाईड वापरू शकता, किंवा एक त्यामध्ये वरद कंपनीचं व्ही इमान नावाचं त्यामध्ये कीटकनाशक येतं, ते सुद्धा अतिशय चांगलं रिझल्ट देणार आहे. त्याची सुद्धा आपल्या पिकामध्ये साधारणपणे 25 ते 30 दिवसांपर्यंत आळी वगैरे येऊन देत नाही. बेराझाईडपेक्षा ते अजून स्वस्त पडतं. तर अशा वेळेस जर ते तुम्हाला मिळालं व्ही इमान, तर त्याचा सुद्धा त्यामध्ये तुम्ही वापर करू शकता. ते पण वापरत असताना आपल्याला 30 ml वापरणं गरजेचं आहे. जे काही तुम्हाला मी दोन कीटकनाशक सांगितलं आहे त्याच्यापैकी कोणत्याही एकाचा वापर करायचा आहे. आणि बुरशीनाशकाचा वापर करत असताना जर जसं की खूप दिवस पाऊस चालू आहे, ढगाळ वातावरण आहे, तर अशाच वेळेस बुरशीनाशक वापरा. पण जर एखाद्या वेळेस जर स्वच्छ वातावरण असेल, अगदी 8 ते 10 दिवस चांगलं ऊन पडतंय, मस्त फ्रेश वातावरण आहे, अशा वेळेस बुरशीनाशकाचा वापर नाही केला तरी पण चालेल. अनावश्यक होणारा खर्च या ठिकाणी आपल्याला टाळता येऊ शकतो. आणि जर बुरशीनाशक जर वापरायचं जर झालं, जे काही कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमॅटिक बुरशीनाशक येत असतात तर त्यांचा वापर करा. जसं की रोको झालं किंवा त्यामध्ये बाबिस्टीन झालं, साप झालं, असे बुरशीनाशकांचा वापर करा. हे बुरशीनाशक वापरत असताना 15 लिटरच्या पंपासाठी आपल्याला 30 ग्रॅम वापरायचं आहे. आता फवारणी घेत असताना टाटा बार 40 ml, Cultar 5 ml, बॅराझाईड आपल्याला 30 ml आणि जसं की रोको हे त्यामध्ये 30 ग्रॅम, असे ह्या चार औषधांची एकत्रित करून आपल्याला दुसरी फवारणी सांगितलेल्या वेळेमध्ये करायची आहे, जेणेकरून तुम्हाला चांगले रिझल्ट मिळायला मदत होईल. आणि शेतकरी मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त अजून मनामध्ये जर काही प्रश्न असतील, काही शंका असतील, खाली नक्की कमेंट करा. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.